योटिय यो चोड अरे आवाज कसा पाहिजे गेल्या वर्षी आवाज मोठा येत होतो आताला जास्त यायला पाहिजे योटिय चोड योटिय यो चोड छटोबाच्या यो यो नावानं विरोबाच्या नावानं बाडूबाच्या नावानं बोलून बोलत नाही देव बघते बघा बोला तुम्ही देवाला चांगलं म्हणायला काय अडचण आहे आज आपल्या खंडोबा देवाची यात्रा आहे या यात्रेच्या निमित्तानं हजारोच्या संख्येनं भाविक आज कुलालवाडी नगरीमध्ये आलेले आहेत मी जत विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं कुलालवाडी येथे आलेल्या सर्व खंडोबा भक्तांचं मनपूर्वक स्वागत करतो खंडोबाच्या चरणी प्रार्थना करतो न, की ज्या भावनेनं दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जत विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनतेनं भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती मला आमदार म्हणून महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये पाठवलं त्या सर्व भावना सर्व अपेक्षा पूर्ण करण्याची प्रचंड शक्ती खंडोबा देवानं मला द्यावी अशी प्रार्थना मी खंडोबाच्या चरणी करतो दुसरी प्रार्थना ही करतो की सर्व खंडोबा भक्तांच्या अशा अपेक्षा आकांक्षा देवानं पूर्ण कराव्यात तुमच्या सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख समाधान शांती भरभराटी यावी अशा पद्धतीची प्रचंड शक्ती श्री खंडोबा आपल्या सर्वांना द्यावी मै वरे आज नोव्हेंबर महिना आहे आणि गेल्या वर्षी सोळा नोव्हेंबर करोना तारीख किती सभावती सतरा नोव्हेंबर सोळा किंवा सतरा तारखे बघा सोळा किंवा सतरा तारखेला विधानसभेच्या पक्षातली शेवटची मोठी सभा ही आपल्या कुळावाडी गावामध्ये झाली होती आणि ही शेवटची सभा बघितलं आणि सगळं वाहन फिरलं लोकांनी मत तयार केलं की खंडोबाचा आशीर्वाद गोपीचंदला आहे तर आपला पण आशीर्वाद गोपीचंदला द्यायला पाहिजे विधानसभेच्या प्रचाराची शेवटची सभा कुलाववाडीत झाली आता पुढचं मैदान लागलंय आणि त्याची पहिली सभा मध्ये होते <प्रणागी> शेवटच्या सभेनं निकाल फिरवला मला महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये सन्मान पाठवलं आणि आता मिनी मंत्रालयाच्या निवडणुका लागते आणि त्या मिनी मंत्रालयाच्या प्रचाराची पहिली सभा खंडोबाच्या साक्षीनं खंडोबाच्या आशीर्वादानं माझ्या कुलावाडीमध्ये होते आहे तर या वेळचा सुद्धा निकाल हा बदलल्याशिवाय हणार आहे तर कुलावाडीवर इतकं प्रेम केलं माझ्यावरती नऊ कुमत विरोधकांना पडली आणि त्यामुळं विरोधक हायकोर्ट मध्ये गेले म्हणजे असं कसं काय होत आहे एवढी हजार आजार अकराचे मत्र एका बाजूला आणि नऊच मत्र एका बाजूला काहीतरी घोटाळा झालाय आणि म्हणून त्यांनी कोर्टामध्ये याचिका दाखल केली या विरोधकांना मला सांगायचंय मशीन मध्ये घोटाळा होत नाही हे घोटाळा करणारे सगळे इतर साक्षात उपस्थित आहेत त्यांनी पत्र लाभले प्रत्यक्षात तेव्हा तो घोटाळा झालाय तुम्हाला वाटतंय घोटाळा आणि म्हणून तुम्ही जे प्रेम मला दिलाय जत तालुक्यातल्या मायबाप जनतेनी जे प्रेम मला दिलाय मला जो सन्मान दिलाय आणि त्या सन्मानास पात्र राहून जत पूर्ण मतदारसंघ बदलण्यासाठी आम्ही रात्रीचा दिवस करतोय मी आता काल मुंबईमध्ये होतो येताना चार मंदिरांना सोन्याचं विठोबारायाचं मंदिर बनाडीचं बनशंकरी मंदिर मुसंडीचं रामेश्वरचं मंदिर आणि भिवर्तीचं बेरंदिटाचं मंदिर चार मंदिरांना तीर्थक्षेत्र ब दर्जा घेऊनच मी आपले गावाला आलोय म्हणजे तीर्थक्षेत्र ब दर्जा दिला की पाच कोट रुपये सरकार मंदिराच्या डेव्हलपमेंटसाठी देतोय आणखी तीन प्रस्ताव तिथं मंजूर आहेत एक डोरलीच्या ब्रह्मनाथाचा दुसरा खलाटीच्या लक्ष्मी देवीचा आणि मुखंडीच्या धाऱ्याबाचा तीर्थ प्रस्ताव पण तिथं मंजूर आहे आणखी आठ अठरा दिवसामध्ये ते मंजूर होतील आणि मग त्यामध्ये श्री खंडोबा देव कुलाळवाडी यांचा तीर्थ सेज बसचा प्रस्ताव आम्ही प्रस्तावित केलेला आहे जेव्हा पुढच्या वर्षी इथं स्टेज असेल बांधलेला असेल काळजी करू नका आता सरपंचांनी सांगितलं हे पुढच्या वर्षाची वाट बघायची गरज नाही उद्या सकाळी तुम्ही माझ्या ऑफिसला या आणि या स्टेटला लागणारे पैसे तिकडे वागणुकीच्या ठिकाणी लागणारे वीस लाख रुपये घेऊन जावा ना <पण>। तुम्ही जर का केले बघा पैसे मागायला तर तुम्हाला कुठे दुसऱ्याला जायचंय का घरातलं पोरगा तुम्ही आमदार केलाय निधीची चिंता करू नका पुलावाणी असेल काय जत मतदारसंघातली सगळी गाव असती काय प्रत्येकाला निधी देण्याच्या बाबतीमध्ये मी कटिबद्ध आहे कुठली आणि कसलीच अडचण येणार नाही आणि तीर्थक्षेत्र ब ज्या दिवशी आपलं मंदिर होईल ना तेव्हा पाच कोटी रुपयाचा आराखडा आपल्याला मंजूर होईल एका मंदिराच नाही तालुक्यातल्या सगळ्या मंदिराचा आराखडा तयार केला गोटापूरच्या कोल्हापूरच्या देवीला अगोदरच आपण पाच कोटी रुपये दिले देवीचं जन्मगाव असणार उमराणीचं तिथं तीर्थक्षेत्रफळचा दर्जा दिलाय त्याला पाच कोट रुपये आता पण देणार आहे काळ वैभव बिळूडच त्याला पाच कोट रुपयाचा निधी येणार आहे संघ तीर्थ वळसंगच केसराया मंदिर वळसंघ या मंदिराचा सुद्धा तीर्थक्षेत्रफळचा प्रस्ताव आम्ही करतोय नंतर कोरडीची शेती ताई माता संघची संघ लायावा देवी करजगीची लायावा देवी आपल्या मलकारचीच उमदी मलकारचीच बेळोंगी ओम चित्र जालिया आपल्या कुंकी माता कोणतो हे सगळी मंदिर कोळगिरीचं आपलं भैरवनाथाचं मंदिर आपल्या च शहरातलं यलामा मातेचं मंदिर तिथलं अंबा मातेचं मंदिर किसन शिंदेश्वराचं मंदिर एक पण मंदिर आपण असं शिल्लक ठेवत नाही जर तालुक्यातलं किमान तीस मंदिर असे आहेत की त्या मंदिराच्या दर्शनासाठी महाराष्ट्र आणि कर्नाटकातून लाखो भाविक येतात लाखो भाविक येतात आणि त्याचा पूर्ण आराखडा तयार करतोय आणि या सगळ्या देवाच्या कृपेनच हा आराखडा मंजूर करून प्रत्येक देवस्थानला पाच कोट रुपयेचा निधी कसा येईल अशी व्यवस्था आपण सरकारच्या माध्यमातून करतोय घरात आता एवढी मोठी संख्या येते आणि मला वाटतंय महाराष्ट्रात आणि देशात असा कुठलाच तालुका नाही एका तालुक्यामध्ये तीच मंदिर अशी आहेत की ती कुणाची तरी कुलदैवत आहे कुठली तरी कुलदेवी आहे आणि लाखोच्या संख्येत महाराष्ट्र आणि कर्नाटकाची लोक येतात असं देशामध्ये कुठला तालुका नाही ती अत्यंत जबाबदारी बोलतोय अत्यंत जबाबदारी मी त्याचा पूर्ण स्ट्री करतोय आता आपल्या सांगली जिल्ह्याचा विचार करा कोतेमगाव तालुक्यात एक आळेवाणीचा मिरवाचं देव आहे ते मध्येच असल्यासारखा आहे बॉर्डरवरती ते चार किलोमीटरवरती परत दुसरं मंदिर नाही की जिथं लाखो लोक येतात आशाव तालुक्यामध्ये असं मंदिर नाही की जिथं लाखो लोक येतात आटपाडीमध्ये तीन मंदिर आहेत एक क्षेत्रात खरसुंडी जिथं लाखो लोक येतात नंतर कुरुद्वाडीचा बिरोबा तिथं लाखो लोक येतात आणि मग सोनाड क्षेत्र तीन त्याच्यापेक्षा जास्त तिथं मंदिर नाही खानापूर तालुक्यामध्ये एकच आहे ता रेगड शेताचं मंदिर की जिथं बाहेरून लाखो लोक येतात असं प्रत्येक तालुक्याचा ता विचार केला तर जर सारखी परिस्थिती कुटाचं नाही परंतु कुठल्याच राज्यकर्त्याचं त्याच्याकडे लक्षच गेलं नाही आणि म्हणून आपली जबाबदारी आहे की जर माझ्या तालुक्यामध्ये इतकी मंदिर असतील म्हणजे देवाची कृपा या तालुक्यावरती आहे आणि तो तालुका डेव्हलपमेंट करण्यासाठी तुम्ही मला आमदार केलेला आहे ही माझी भावना आहे आणि त्यामुळं अजिबात चिंता करू नका आता काही ठिकाणी पासष्ट मिलीमीटरचा पाऊस पडला आणि सरकारचे नियम आहे की जिथं पासष्ट मिलीमीटर पाऊस पडतो तिथं तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना भेटलो आणि म्हणा साहेब आमच्या दर तालुक्यामध्ये तीनच मंडळामध्ये पासष्ट पेक्षा जास्त पाऊस पडला आहे आणि बाकीच्या ठिकाणी नुकसान खूप झालंय पण पासष्ट मिलीमीटर पाऊस नाही त्यामुळे आमचा शेतकरी त्यामध्ये बसत नाही माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिले की सर सगळ्यात जेवढ्या लोकांचं नुकसान झालंय त्या सगळ्या लोकांना मदत मिळाली पाहिजे आता तुम्ही मला रस्त्याची कामं सांगितली आहे रस्त्याच्या बाबतीमध्ये जानेवारी महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपल्या जत तालुक्यामध्ये येतोय गाव ना गाव प्रत्येक गाव डांबरी रस्त्यानं किंवा सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यानं जोडायची व्यवस्था माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आपण करतोय काही चिंता करू नका मी आज तुमच्याशी बोलत असताना शंभर किलोमीटर काल जर तालुक्यामध्ये दुसऱ्या मतदारसंघात पन्नास किलोमीटर दिला आहे महाराष्ट्रातला तालुका आहे की तिथं शंभर किलोमीटर मंजूर केलेल्या रोजगार मंत्र्यांनी एका किलोमीटरला चोवीस लाख रुपये असे चोवीस कोटी रुपये काल मंजूर केलेले आहेत हे त्र्याऐंशी रस्ते काय धरले म्हणजे सांगायचं तात्पर्य तर मी सांगत बसलो तर वेळ जाईल आपले वाकणुकीच टायमिंग जवळ आलेलं आहे पण कुणालवाडीकरांना मला सांगायचं आहे तुम्ही ज्या ज्या मागण्या माझ्याकडे केलेल्या आहेत त्या सगळ्या मागण्या पूर्ण करणार पुढच्या वर्षीच्या यात्रेच्या कार्यक्रमामध्ये या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात तुम्हाला बदल दिसणार म्हणजे पुढच्या वेळेस बोलायची आवश्यकता नाही म्हणजे ते ना कृतीतून करून दाखवणार आता आमचे उंदीवाले इथं आले तिथं माझं उंदीवाले बसले सगळे कलकारक्षिताचं एवढं मोठं मंदिर आहे आमचे पुजारी घाबरायला लागले हे तीर्थक्षेत्र तीर्थक्षेत्रग झाल्यावर जा जा सरकारकडे जातय का काय मी असताना कसं सरकारकडे जाईल नाही ना जाणार मी तुमचाच माणूस आहे ना तुमचं कुणाचंही नुकसान होणार नाही कुठल्या मंदिराचं नुकसान होणार नाही कुणी घाबरण्याचं कारण नाही सगळ्यांना व्यवस्थितपणे न्याय देण्याची जबाबदारी ही माझी आहे जे माझ्या विचाराचे आहेत त्यांची काळजी घेणं आणि जे माझ्या विचाराचे नाहीत त्यांची पण काळजी घेणं माझीच जबाबदारी आहे ना मी तालुक्यातल्या कोणाला विरोधक मानत नाही त्यांच्यावरती टीका टिप्पणी करत नाही आणि पुढच्याही निवडणुकीमध्ये करणार नाही बाहेरचा कोण मला बोलला तर त्याला मी सोडणार नाही बरोबर ना ह्याचं तुमचं मत आहे ना <प्रेक्षा> आता सगळे पाळायला आले जतला जत ना बा काय इथं काही वसोबाजी खेळ आहे मी ज्योती उठतोय जर जेव्हा तुमच्या हातात होतं तेव्हा तुम्हाला काहीच करता आलं नाही जर त्या लोकांच्या भावना तुम्हाला कळल्या नाही लोकांच्या डोळ्यातले अश्रू तुम्हाला पुस्तक आलेला आहे तुमच्या हातात अधिकार असताना आणि आता तुमच्या हातात काहीच नाही घंटा घटाबंद तुमच्या हातात काय तुम्ही देणार आहे जत साठी तुम्ही काय देऊ शकत नाही तर द्यायचाच असेल तर जत तालुक्यातल्या बावीस हजार पाचशे सरासरांनी घरातलं मंगळसूत्र घाण ठेवून गावातलं नागातलं घाण ठेवून जरावलं बिकून शेळ्या मेद्या करणं बिकून सोसायटीची कर्ज घेऊन दुसऱ्याच्या शेतामध्ये सालावती राहून जी सभासदांची सलाची चार हजार रुपये फी भरली आहे आणि जेव्हा चार हजार सवा फी भरली तेव्हा एक तोळा सोड चार हजार रुपयाला होता घ्यायचा घ्यायचा जाय घ्यायचा आणि त्या आपला कारखानेला एक किंमत चार हजार होती तुम्ही भरले तेव्हा आता तुमच्या सवा सहाच्या शेअर्सची किंमत किती झाली एक लाख एक लाख तीस हजार एक शेअर्स आहे तुमचा चार चार मी काय तुमच्या बापाची भेट आहे का रे आमच्या लोकांचा कारखाना तुम्ही दाखवताय पण मग आम्ही काय कायदे दुसरं काय देणार आहे काय तुम्ही आता द्यायला मी आहे ना खमक्या जर द्यायला लागत द्यायची व्यवस्था मी करतो ना तेव्हा भाऊ सरकारमध्ये आहे आणि या गुलालवाडीचा चेहरा बोला दो या दोन वर्षामध्ये पूर्ण बसून टाकतो पूर्ण तुम्ही इतकं मला सहकार्य केलंय ना इतकं सहकार्य केलंय इतका सन्मान वाढवून दिलाय मुंबईमध्ये मला मिळेल की कुलाळवाडी कुठं आहे म्हणून तुम्हाला कसं काय कळलं म्हणलं रीट पिटिशन दाखल झाले हायकोर्टमध्ये आणि त्यामध्ये कुलालवाडीचं मतदान दाखवलंय आणि मध्ये ते कुलालवाडी बघायला तुम्हाला गावाला यावं लागेल त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही कोकणाचं जेवण तुम्ही खाऊन आणि मग तुम्हाला कळ की कुलाळवाडीची किंमत काय आणि हिंमत काय आहे आणि त्यामुळं अशी अनेक गावं तालुक्यामध्ये आहेत ज्यांनी खूप माझ्यावरती प्रेम केलाय त्यामुळे माझी संपूर्ण जबाबदारी वाढली आहे मला त्याची जाणीव आहे आणि आता सगळ्यांचं लक्ष जर करण्याच्याच काय उघड बोलताय काय आत्म बोलताय सगळे पण विरोधात एक झालेले आहे त्यांचं म्हणणं गोपीचंद थांबवा अरे गोपीचंदा थांबवा इथं पर्याय ठीक आहे परंतु पर जरचा विकास तुम्ही कशाला थांबवताय आहे आज पंचायत समितीची इमारत नव्हती सात वर्षापूर्वी बांधलेली इमारत तीस वर्षानंतर इमारत जमीन बांधायला पाहिजे नाही तुम्हाला जमलं आमच्या सरकारनं पंधरा कोट रुपये मंजूर करून दिले त्याचा टेंडर होईल एक, एक देखणी इमारत जर तालुक्यातल्या कुठल्याही गावातला माणूस गेला त्याचं काम करण्यासाठी सुसज्ज इमारत तयार करतोय नगरपालिका झाली तेरा वर्ष झाली नगराध्यक्षाला बसायला केबिन नाही सिओला बसायला केबिन नाही नगरसेवकांना बसायला मिटिंगचा हॉल नाही इमारत नाही दहा कोटी रुपये दिलेले आता उंदीला अकबर तहसीलदाराची मागणी आहे संघ अकोर तहसीलदार आहे मध्ये मांडग्याव मेंडीच्यासाठी संशोधन केंद्र करण्याची मागणी आपण सरकारनं केलेली आहे उमदीला नवीन बस स्टँड होत आहे बस स्टँड आणि उमदीचं बस स्टँड सगळ्या गावामध्ये गाड्या नाहीत आणि म्हणून गाड्या जर वाढवायच्या असल्या तर ठेपो वाढवला पाहिजे आणि म्हणून त्याचा आवाज पण मंत्रालयापर्यंत घेऊन गेलो उमदीला तर नवीन बस स्टँड होत आहे सगळं एक मोठं हॉस्पिटल करतोय आपण गरीब लोकांना सांगलीला जाण्याची चा आवश्यकता नाही गॉर्डरवरच्या लोकांना त्यांना मध्ये एक चांगलं सुसज्ज हॉस्पिटल सरकारच्या माध्यमातून आपण बात। उभा करतोय की तिथं गरीब लोकांना मोफत उपचार झाला पाहिजे असे अनेक विषय हातामध्ये घेतलेले आहेत आणि त्यामुळं तुम्ही चिंता करू नका तुम्ही ज्या विश्वासानं मला निवडून दिलाय त्या विश्वासाला केसभर पण तडा जाऊ देणार नाही हा शब्द मी तुम्हाला देतो केस भर पण कुणावरती अन्याय होणार नाही न्याय सगळ्याला होईल अन्याय एकाही माणसावरती होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ तुम्हाला पण माझी विनंती आहे मग मला जरा सगळीकडे फिरत राहतोय इकडे तिकडे बोलवतात आता नऊ तारखेला तार पुण्याला मोर्चा हो आहे बारा तारखेला नाशिकला मोर्चा आहे अभि म्हणलं इलेक्शन लागलंय नाही नाही तुम्ही तिकडे गेलं पाहिजे आणि मग तुमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे मी बाहेर फिरत फिरत इथं सगळीकडे लक्ष देतोय हे तुमच्या जीवावरती चाललंय मला माहित आहे कुणाली माझ्या विरोधात गेले तर तुम्ही जात नाही मग कुणाऱ्यांना माहित आहे तालुक्यातल्या मोठ्या की आपण किती जरी याला विरोध केला तर लोक ह्याची बाजू सोडत नाही आणि हा म्हातारबा देवाचा खोंडोबा देवाचा भीरोबाचा बाळूबाबाचा मला आशीर्वाद आहे लोकमतीदार एवढ्या मोठ्या लोकांच्या विरोधात कसाही बोलतोय अरे म्हण हे विरोबाची कृपा आहे ना मी महाराष्ट्रातल्या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये बोलतो ही विरोबाची कृपा आहे दुसरं काही नाही विरोबा माझा पाठीरा काय बाबा माझा आहे त्यामुळे कुणी माझं वाकडं करू शकत नाही ही मी एकदम सांगून लोकांना सांगतोय आणि त्यामुळे आपल्या तालुक्यामध्ये आपण सगळेजण सर्व शक्तीनिशी आपण पुढे जाऊया व्यासपीठावर सगळे संजय राव आहेत सरदार पाटील आहेत आपले एपी डॉक्टर साहेब आहेत आके साहेब आहेत सगळी टीम आहे बाउली आलंग आहेत आपल्या गावातले सगळे प्रमुख मंडळे आहेत आपल्या वसपटचे सरपंच आहेत विविध गावचे सरपंच आहेत सगळ्यांची नावं घेतलंय ता वागणुकीचं कायम झालेला आहे परंतु तुम्ही चिंता करू नका तुमचं कुठलंही काम असलं तर नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा आम्ही तुमच्या सोबत आहे आता त्याला मला इथं अडवायची व्यवस्था के त्यांनी केली आहे त्याला गोपीचंद तिथं काय नाही पुढचं सगळं याचं सपोर टाकायचं सगळे सर्व शक्ती एक झाले मला तुम्हाला विनंती करायची हात जोडून हे पाच वर्ष तुम्ही मला एक, एक संधी काम करायची आता दिल्या विधानसभेच्या माध्यमातून जिल्हा आणि पंचायत समितीच्या माध्यमातून आपल्या नऊ च्या नऊ जागा जर निवडून दिल्या तर जिल्ह्याचं राजकारण हे फक्त जत चालेल दुसरीकडून कुठं चालणार नाही ह्याची व्यवस्था मी तुम्हाला करून देतो जिल्हा बँक आज त्यांच्या विरोधात उद्या त्यांना त्यांचा इगा दाखवतो आज तुम्ही कर्ज मागायला गेला तुम्हाला कर्ज देत नाही तू कुठल्या पार्टीचा आहे तुझ्या नावाचा ऊस आहे का त्यांच्या पार्टीचा असलेला दुसरा असलेला दहा लाख दुसरं असलेला वीस लाख सगळं करतोय एक वर्ष धमका किती फक्त एक वर्ष जर जिल्हा बँक तुमच्या दारात जर राय आणून बसवली का माझं नाव बोलतो ठेवा पुराचा माणस गरीबातला गरीब माणसाला त्याच्या कोणाला एखादं काम करायचं आहे ना दारा जर त्याच्या दारात येऊन मॅनेजरनं त्याला कर्ज नाही दिलं ना मला तुम्ही जाब विचारा ही आपली बँक आहे ना ही आपली बँक आहे या कुराण्याला वाटलं ही आमची बँक आहे तुमच्या बाबजानेची बँक नाही ही आमच्या गरीब लोकांची सभासदांची बँक आहे तुम्ही पाहिजे तसं जवळच्या बगल बचा पन्नास पन्नास लाख रुपये देताय तुम्ही त्याचं काही लायकी नसताना आणि आमच्या माणसाची लायकी असताना त्याला एक लाख रुपये देताना त्याला हेल्पट घालायला होताय हे एक वर्ष तुम्हाला शेवटची संधी आहे पुढच्या वर्षी जर एमडीनं नाटक केलं त्याला जिल्हा बँकेत जर नाही त्याला कलम करून टाकलं ना माझं नाव तुम्ही विचारा म्हणून त्याला वाटतं ह्याला थांबव हे सगळ्यांना शामे करायला लागलाय हे यासाठी ते सगळे मला विरोध आहेत जिल्हा परिषदचा सत्ता कुणाची आणायची ही सर्व चांगली जतच्या हातात आहे नऊ जण नऊ तुम्ही दिल्या ना चावी तुमच्या हातात आली म्हणून समजा कुणाकडे ती चावी जात नाही त्यामुळं इतके हेवे दावे विसरून जी लोक पुढे येतील त्यांच्या माध्यमानं आपण सर्व शक्तींशी राहायचंय आता जिल्ह्यातील कुणाने दोनच तालुक्यात येत आहेत एक आटपाणी आणि दुसरा जर तुम्ही कुठल्याही गोष्ट काढून मला पोरं सगळी फेसवूक गार आहे मगाला जात नाही तासगावला जात नाही मिरजा जात नाही गडेगाव नाही पलूस नाही तिकडं शिराळ्याला ना, नाही उठच जात नाही उठलं ना, ना। का तुटलं उठलं गुटलं आज पाणी का गोपीचंद आहे गोपीचंद का ह्याचा पाहुणा नाही ना सगळ्यात मोठी अडचण याचा पाहुणा होणार आहे एका बहुजन समाजातलं येतोय तर ह्याला दाबून ठेवा असं होत नाही गोपीचंदचा जन्म तुमच्या छातारावरती नाचण्यासाठी झालाय तुम्हाला जर नाय सोडवलं ना तर नाव बदलून ठेवा तुमची जी लायकी आहे ना तुमची लायकी पूर्ण घालवण्याची क्षमता का रे तुम्ही आमच्या या देवाला पैसे दिले ना आतापर्यंत का तुम्हाला बन शंकरी दिसला नाही तिथं लाखो लोक येतात अरे बनशंकरीचा जर प्रस्ताव आम्ही केला किती ट्रस्टी आमच्या विरोधातले कलेक्टर ऑफिस मध्ये फायलच घेऊन आले ते म्हटले गोपीजन जन पैसे घ्यायचे नाही अरे म्हटलं तुम्ही फायल घेऊन आले पण सरकार आमचं आहे काल त्यांना तीर्थक्षेत्र ते बसचा दर्जा दिला त्याला आता पाच कोट रुपये देतोय तुम्ही आमच्या बाजूचे असा घर लाखो लोक तिथे येत आहेत ना का यलाम देवीचं डेव्हलपमेंट झालं नाही का गुटापूरच्या धानामध्ये कर्नाटक आणि महाराष्ट्रात लाखो लोक येतात का नाही तुम्ही निधी दिला सरकार होतं ना का महाशिताला पैसे दिले नाहीत तुम्ही उंदीच्या त्याची भावना नाही आणि म्हणून आता हे सगळं डेव्हलपमेंट आपण करू काही चिंता करू नका इतक्या मोठ्या संख्येनं तुम्ही आज देवाच्या दर्शनाला आलेला मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो माझा मान सन्मान केला त्याबद्दल धन्यवाद जे रस्ते दोन सुचवले तुम्ही आणि वीस लाख आणि कुलालवाडीचं इथलं स्टेज उद्या तुम्ही हे वागणुकीच्या ठिकाणचं आणि इथलं पत्र घेऊन जावा बाकी या रस्त्याची कामं मी तुम्हाला करून देतो आजूबाजूच्या गावातल्या लोकांची काही कामं असतील तर नक्की तुम्ही ऑफिसला सांगा